हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सवात आपण खूप साऱ्या कुलदेवीच्या सेवा करत असतो. त्यापैकीच केली जाणारी एक सेवा म्हणजे कन्यापूजन. तर कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी करायचं असतं, कन्यापूजनासाठी किती वर्षापर्यंतच्या मुली आपण बोलवू शकतो, कन्यापूजन नेमकं कसं करायचं, मुलींना भेटवस्तू म्हणून काय द्यायचं, याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आई राजा उदो उदो असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शास्त्रामध्ये कन्यापूजन अर्थात कुमारिका पूजनाचं खूप महत्त्व आहे. आपण श्रावण महिन्यात कुमारिका पूजन करतो, नवरात्र उत्सवात कुमारिका पूजन करतो. तर हे कन्यापूजन करण्यासाठी आपल्याला साधारणतः 2 ते 9 वर्षांपर्यंत म्हणजे 2 ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजेसाठी बोलवू शकतो. तर कुमारिका पूजनाशिवाय देवीचं पूजन पूर्ण होत नाही, देवीच्या सेवा पूर्ण होत नाही असं देखील सांगितलं जातं. बऱ्याच ठिकाणी चक्रपूजा केली जाते. चक्रपूजा काही ठराविक भागांमध्येच करतात. ती कशी करायची असते, चक्रपूजेसाठी काय साहित्य लागतं, अशी सगळी माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर ज्यांच्या घरी चक्रपूजन केलं जातं तर त्या चक्रपूजनामध्ये कुमारिकेलाच आई भवानीचं रूप म्हणून बसवलं जातं आणि तिची पूजा केली जाते. आणि चक्रपूजेत भोजनाचा पहिला मान देखील कुमारिकाचा असतो आणि त्यानंतरच बाकीचे जे उपस्थित मंडळी असतात ते सगळेजण अन्न ग्रहण करत असतात. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण जर एका कुमारिकेची पूजा केली तर आपल्याला ऐश्वर मिळतं. 2 कन्यांचे आपण पूजन केलं तर भोग आणि मोक्ष आपल्याला मिळतो. त्याचबरोबर 3 कुमारिका पूजनाने धर्म आपल्याला मिळतो आणि 4 कुमारिका पूजनाने राज्यपद मिळतं. 5 कुमारिका पूजनाने विद्या मिळते. 6 कुमारिका पूजनाने 6 प्रकारची सिद्धी मिळते. 7 कुमारिका पूजनाने संपदा आणि 9 कुमारिका पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. कन्यापूजनासाठी आपण ज्या छोट्या छोट्या मुली बोलवतो तर त्या छोट्या मुली म्हणजे देवीचं स्वरूप असतात. नवरात्र साजरी करण्याचा मूळ हेतूच हा आहे की महिला पूजनीय असतात आणि त्यांचा आपण नेहमी सन्मान केला पाहिजे. तर श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडातील तृतीय स्कंदात यातील माहिती मिळाले. त्यात 2 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटलं असून तिचं पूजन केलं तर दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा जर केली तर धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते, धनधान्य वाढते, वंशवृद्धी होते असं देखील म्हणतात. तर 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी असे म्हणतात.
तिची आपण पूजा केली तर तिच्या पूजनाने आपल्याला विद्या त्याचबरोबर सुखाची प्राप्ती होते. 5 वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात, तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. 6 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात, तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. 7 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात, तिच्या पूजेमुळे दुःख दारिद्र्य यांचा नाश होतो. तसेच वादविवादामध्ये आपल्याला विजय प्राप्त होतो. 8 वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात, तिचं पूजन केल्यामुळे ऐश्वर तसेच साधनात सफलता मिळते. 9 वर्षाची कन्या म्हणजे सुभद्रेचं रूप, तिची आपण पूजा केली तर जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर 10 वर्षाच्या कन्येला श्रीमद्देवी भागवत महापुराणात रोहिणी म्हटलं आहे. तिच्या पूजेमुळे जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सदृढ असं आरोग्य मिळतं. कुमारिका पूजनासाठी कमीत कमी एका मुलीची पूजा करायची आहे, जास्तीत जास्त 9 कुमारिकांची पूजन आपल्याला करायचं आहे. 1, 5, 7 किंवा 9 अशा संख्येत तुम्ही कुमारिकांना घरी बोलवायचं आहे. मुलींना अगोदरच सांगून ठेवायचं आहे, म्हणजे आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिका पूजा करण्यासाठी त्यांना आवडेल अशी भेटवस्तू आपण आणायची आहे. तुम्ही त्यांना वस्त्र दान करू शकतात किंवा मग शृंगार साहित्य दान करू शकता. लाल रंगाची चुनरी त्यांना तुम्ही देऊ शकता. कुमारिका घरी आल्या की त्यांच्या पायावर दूध आणि पाणी घालून त्यांचं आपण स्वागत करायचं आहे आणि त्यानंतर त्यांना आदराने घरात घ्यायचं आहे. दूध पाणी घातल्यानंतर त्यांचे पाय देखील आपण स्वच्छ पुसून घ्यायचे, आदराने घरात घेऊन बसायचं आहे. मग त्यांना बसण्यासाठी आसन टाकलेलं असतं, त्याभोवती छान रांगोळी काढायची, त्या मुलींना त्या कन्यांना त्याच्यावरती बसवायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं, त्यांचं औक्षण करायचं, देवीला नैवेद्य दाखवायचं आहे आणि कुमारिकांना देखील देवीचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे. तर देवीला नैवेद्य दाखवायचा म्हणजे आपण जिथे घटस्थापना केलेली असते तिथे नैवेद्य दाखवायचा. समजा तुम्ही घटस्थापना केलेली नसेल तरीही कुमारिका पूजन करू शकता. तुम्ही अखंड दिवा लावला असेल, जिथे देवीची प्रतिमा असेल तिथे तुम्ही त्या कुमारिकांना दर्शन घ्यायला सांगायचं. कुमारिकांना पुन्हा जागेवरती बसवायचं, त्यांना देखील भोजन द्यायचं आहे. शक्यतो गोडाधोडाचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. खीरपुरी किंवा शिरा यांच्यासारखा नैवेद्य आपण बनवायचा आहे. तुम्ही एक जरी कन्या पूजली, 8 कन्या पूजल्या, 9 कन्या पूजल्या किंवा 5 कन्या पूजल्या तर त्यांच्यासोबतच आपल्याला भैरवाची देखील पूजा करायची असते. म्हणजे आपण नवरात्रीत जे कुमारिका पूजन करतो त्याला उत्तर भारतात कजंक असे म्हणतात. कजंकमध्येही 9 कुमारिकांचे पूजन केले जातं आणि त्या कुमारिकांसोबत एक लहान मुलगा असतो, त्याला हनुमानाच्या रूपात पूजलं जातं, त्याला लांगूर असं म्हणतात. कंजक करताना कन्यापूजनासोबत लांगूर असणं फार महत्त्वाचं असतं. लांगूरलाच बटूक भैरव असं मानतात आणि आदिमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते हे तुम्हाला माहीतच आहे. तर कंजकचा पूजाविधी हा कन्यापूजनासारखाच असतो. कुमारिकांचा मान सन्मान पूजा केली जाते, त्यांना भोजन भेटवस्तू दिलं जातं, त्यांचे लाड केले जातात. मग आपण ज्या कन्या पूजतो त्यांच्यासोबत आपल्याला एक छोट्या मुलाची देखील पूजा करायची आहे. तो मुलगा देखील शक्यतो 10 वर्षाच्या आतला असला पाहिजे. त्याला देखील आपण मानसन्मान करायचा आहे, भोजन द्यायचं आहे. त्याचबरोबर त्याला देखील काहीतरी भेटवस्तू किंवा दक्षिणा आपण द्यायची असते. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस शुभ असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही कधीही कन्यापूजन करू शकता. विजयादशमीच्या आदल्या दिवसापर्यंत तुम्ही कन्यापूजन करू शकता. बऱ्याच घरी 7व्या 8व्या किंवा महानवमीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं, तर तेव्हा देखील तुम्ही कन्यापूजन करू शकतो. तुम्हाला 9 मुली मिळाल्या नाही किंवा जमणार नसेल 9 मुलींची पूजा करायला, तर तुम्ही कमीत कमी एका कन्येची आणि भैरवाची पूजा करायची आहे. कन्येचं भोजन झालं की त्यांचं जे ताट वगैरे असतात ते उचलून घ्यायचे, त्यांना भेटवस्तू द्यायच्या आणि त्यांचा पाया देखील आपण पडायचा आहे. त्यानंतर त्या कन्यांना व्यवस्थित आपल्या घरी सोडून द्यायचं आहे. कन्या निघून गेल्यानंतर चुकूनही आपण घर झाडायचं नाही. कन्यापूजन शक्यतो संध्याकाळी करायचं. संध्याकाळी 6 नंतर जे दिवे लागण्याची वेळ असते, देवी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्यावेळेत आपण कन्यापूजन करू शकतो. तेव्हा जमणार नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही कन्यापूजन करू शकता. फक्त दुपारी 12 वाजता कन्यापूजन आपण चुकूनही करायचं नाही. कन्यापूजन म्हणजे आपण देवी दुर्गेचंच बालरूपातील पूजा करत असतो, त्यामुळे आपण पूर्ण भक्तिभावाने आणि मनापासून ते करायचं आहे. देवी दुर्गा नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते. आपण नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी खूप सेवा करतो, तर त्यापैकीच एक महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे कन्यापूजन. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही कन्यापूजन करू शकता. नसेल करत तर यावर्षीपासून तुम्ही कन्यापूजनाला सुरुवात करू शकता. तुमच्याकडे कन्यापूजन केलं जातं की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्यापूजन कसं करायचं, कधी करायचं, कन्यांना भेटवस्तू काय द्यायची, किती मुली बोलवायच्या अशी सगळी माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.